जर एकदा तुम्ही अर्ज भरल्यानंतर तुमच्या मतदार पत्रिकेवर नाव आल्यानंतर तुम्ही कॉम्पिटिशन करा, तोपर्यंत कॉम्पिटिशन करण्याची आवश्यकता नाही. पण माझ्या पक्षाच्या हितासाठी, जो पक्ष उभा करण्यासाठी माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना दोन हजार चार पासून ज्या पद्धतीनं संघर्ष केला, एक एक मत जमा करण्यासाठी गावागावामध्ये जाऊन कितीतरी प्रयत्न केले, किती कष्ट केले, त्यांनी कदाचित त्यांचा संसार म्हणजे स्वतःचा उद्ध्वस्त करण्याचा त्या त्याचा रिझल्ट सुद्धा मिळालेला आहे. मला भला मला भले ठीक आहे, मला आमदारकी मिळाली दोनदा. बरेचसे लोक त्या बाहेर पडल्यानंतर म्हणते तो शशी गाडगे याला भिकेला लावणार. खरं आहे, हे कार्यकर्ते माझ्या नाव वरनं खाली जाताना इथं पेढीवर बसलेली मंडळी आहेत बाजारात, नाव घेणार नाही, तुम्हाला लक्षात आले असेल, त्याला भिकेला म्हणून कदाचित ती वेळ येऊ शकली असेल, परंतु माझा सर्वसामान्य कार्यकर्ता, माझा धनुष्यबाण या ठिकाणी माझ्या शिवसेना प्रमुखांचं मी त्यावेळेस स्वप्न होती, कदाचित त्यांनी आम्हा आम्ही त्यांना दिलेला शब्द पुरा करू शकलो याचा फार मोठा आनंद त्या ठिकाणी आम्हाला मिळाला. त्यांनी माझ्या पाठीवर परत एकदा थाप मारला तर माझ्या एकदा अजून मला वाटतं कार्यालयाला त्यावेळेस केला होता, त्याच्यामध्ये तो फोटोही आहे. तर ह्या शिवसेना प्रमुखांच्या एका शब्दासाठी अख्खा चिपळूणकर पेटून उठला. त्यांना डिपॉझिट जप्त झालेली शिवसेना पुनश्च एकदा पंच्याहत्तर शहात्तर शहात्तर हजार झिरो चाळीस मत आहेत, शहात्तर हजार मतापर्यंत तो पोहोचवला. आणि त्या मतदारसंघामध्ये दुसऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा मला पंच्याहत्तर हजार मतं मिळाली. तिसऱ्या निवडणुकीमध्ये त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर मिळाली. ठीक आहे, थोडंसं थोडासा जरी आगे घडलं तर त्यावेळेस त्या त्या सिच्युएशन मध्ये म्हणजे पण आपली चौऱ्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजार मताच्या खाली आम्ही कधी आलो नाही. आणि म्हणून आज जरी माझ्या या सभागृहामध्ये माझ्याबरोबर काम करणारी मंडळी असली तरी ही सभा, ही बैठक आमच्या कार्यकर्त्यांनी आग्रहाने जेव्हा गुहागर विधानसभेला आपलं नाव येतंय की काय, साहेब गुहागरला जातात की काय, अशा पद्धतीचे आमचे अष्टप्रधान मंडळ आहे, आमच्या एक पाच सात सात आठ लोक हे बसले, म्हणाले साहेब तुम्ही काय बोलायचं ना, आम्ही आता जरा आमचा जरा प्रयोग आम्हाला करू दे. परत एकदा शिवसेना धनुष्यबाण भगव्यामध्ये काय ताकद आहे ते आपण दाखवूया. आणि म्हणून हा एक चार पाच दिवसापूर्वी निर्णय घेतला आहे आम्ही की सहा तारखेला आपण एक मेळावा घ्यायचा आणि त्याचं रूपांतर आज आपल्याला या ठिकाणी मेळाव्यामध्ये झालेलं आहे आपल्याला पाहायला मिळतं. आपण काय कार्यकर्ते करू शकतो त्याचं एक प्रत्यक्ष उदाहरण आहे. आणि म्हणून आज या सभागृहामध्ये माझ्या बरोबर आज काम करणारी मंडळी आहे, त्याच्या पेक्षा सुद्धा दुप्पटीनं इथे हजर जरी नसली, सदानंद चव्हाण यांनी हाक मारली त्याच्या दुप्पटीने जमा होणारे कार्यकर्ते आपल्या पदावर लाथ मारून सुद्धा जी शिवसेना वाचवण्यासाठी जे आम्ही एकत्र होतो ती मंडळी एकत्र येऊ शकतात याचा आत्मविश्वास मला त्या ठिकाणी आहे, मला खात्री आहे.
मला खात्री आहे एखाद्या गावामध्ये माझ्याकडे कार्यकर्ता सुद्धा नसेल आज, मला खात्री आहे. पण त्या कार्यकर्त्याला मी जाऊन गावामध्ये अजून तू काय करतोय, तू ह्या शिवसेनेत आहे, त्या शिवसेनेत, मी अजून दिवस शिवसेना वेगळी समजलेलंच नाही. मला ती समजायची आवश्यकता नाही. मला एकच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेला तो भगवा आणि तो दिलेला धनुष्यबाण. तुम्ही म्हणाल दोन वर्षापूर्वी तुम्ही पक्ष का बदलला? मी धनुष्यबाणावर आहे, मी धनुष्यबाणावर राहणार आणि धनुष्यबाणावर निवडणूक लढवणार. किती जरी कार्यकर्ते मला या ठिकाणी आमच्या त्यांच्या भावना व्यक्त जरूर करायला पाहिजे की तुम्ही मागे हटू नका, तुम्ही हे करा ते करा, ते करण्याची वेळ येणार नाही. कारण आशीर्वाद शिवसेना प्रमुखांचे, शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने मला खात्री आहे, आत्मविश्वास आहे की ह्या मतदारसंघामध्ये शिवसेना भाजपा युतीची उमेदवारी म्हणून मलाच मिळेल. ती कशी मिळेल मला माहिती नाही, कारण इथला भगवा सतत आणि सातत्यानं फडकत राहावा अशी ज्या पक्षात ज्या पक्ष ज्यांनी निर्माण केला, पक्ष ज्यांनी विचार या ठिकाणी निर्माण केले, संपूर्ण देशात जगामध्ये जे विचार रुजवले त्या शिवसेना प्रमुखांची आहे. कारण शिवसेना ह्या चिपळूण जवळ काय नातं त्यांचं आहे, ते शिवसेना प्रमुखांचं नातं हे जरी आज त्यावेळेस तुम्हाला कल्पना नसेल, आत्ताचे मुख्यमंत्री ज्यांनी आज धनुष्यबाण पुन्हा एकदा खांद्यावर घेतलेला आहे, तो पेलवलेला आहे, ते एकनाथजी शिंदे हे त्या वेळी हजर होते. जबाबदारीने सांगतो तुम्हाला, माझ्याकडे तुम्हाला मी फोटो दाखवतो. त्यावेळेस एक अंबरनाथची महानगरपालिका महानगरपालिका जिंकलेले होते, त्यांच्या नगरसेवकांना भेटायला आले होते आणि त्यावेळेस मला वाटतं बाळासाहेब त्या ठिकाणी होते, दत्ताजी नलावडे होते.